बॅरिकेडच्या आत पाय घातलेले, बॅरिकेड पडाय आलंय पोरा.
बघा कसे उभे राहिलेत.
बारका पोरगा निळी पॅन्ट घातलेला, पाय कशाला आत घातलाय? बॅरिकेड पडाय आलंय सगळं.
अहो सरा सगळ्यांनीच पाय आत बॅरिकेड मध्ये घातलेत.
सगळेच मुडक्यावर पडले असते आता.
अहो गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 2 सुटला आणि 2 गाड्या लढत चालू आले. इकडे आड्याला 1ला पारेकर आणि 2ला पड्याल निनाम नेवरीकर. दोघा सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशा 2 गाड्या, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलकपणा आणि गाडी सेमीसाठी पात्र.
काय झालं बघा, साऊंड सिस्टीम.
गाडी क्रमांक 2 चा निकाल. हॅलो
साऊंड सिस्टीम वाले गुरु मंडप.